यावर्षी भागवत सप्ताहात शुक्रवारी समाप्ती सोहळ्यातच सामूहिक विवाह मेळाव्यात 9 जोडपी विवाहबद्ध झाली. शुक्रवारीच भागवत सप्ताह समाप्ती झाली. यानिमित्त गावातून दिंडी काढण्यात आली. दिंडीत भाविकांनी भाग घेतला. संत ज्ञानेश्वर महाराज समाधी संजीवनी सोहळ्यानिमित्त 28 वर्षापासून हा सप्ताह घेतला जातो. पुणेश्वर मंदिराच्या पायथ्याशी श्रीमद संगीतमय भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताह पार पडला. यावर्षी हरिभक्त पारायण विवेक महाराज व्यास आळंदीकर यांनी कथा प्रवक्ता म्हणून भूमिका बजावली. त्यांनी युवकांना व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन देखील केले.
दिवसाची आणि आजची कालारूपी सेवेची, महापंगतीची आणि ही लग्नाची, विवाहाची ही बातमी 3D news channel या माध्यमातून संपूर्ण जगभर पसरणार आहे. एकदा त्या 3D news वाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या, कारण हे जे माध्यम आहे हे माध्यम आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवतो. हा कार्यक्रम असाच मोठा होत राहो. पुण्येश्वर तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो, नव दाम्पत्यांना आशीर्वाद देवो, हीच प्रार्थना करतो आणि थांबतो. राधे.
Sanjay Jadhav, 3D news, Yavatmal.
3D news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D news मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.